न्यूज 18 लोकमतमध्ये स्वागत आहे आपले. तर आज आपण अशा ठिकाणी आलेलो आहोत, तर बीड तालुक्यातील नाळवंडीचा हा शिवार आहे. तर या ठिकाणी असे एक किमान 91 वर्षाचे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत अथवा भटके विमुक्तांचे नेते आहेत धोंडीबा उफळकर, तर यांनी आपल्या 91 वर्षापर्यंत किमान 25 वर्षे संघर्ष केला होता आणि आता त्यांच्या संघर्षाला कुठंतरी यश आले असून प्रशासनाने अथवा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी किमान यांना न्याय दिला असून तब्बल 15 एकर जमीन ही भटक्या विमुक्त लोकांच्या वास्तव्यासाठी किमान उफळकर यांच्याकडे स्वाधीन केलेली आहे. तर नेमकं त्यांचा काय संघर्ष होता आणि ही जमीन त्यांना कशी दिली आहे, का दिली आहे, याचा ते काय उपयोग करणार आहेत, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय नाव साहेब आपलं?
धोंडीबा शंकर उफाळकर, बीड जिल्हा वडार समाज संघटना अध्यक्ष.
तर ही कोणती ही जमीन आहे, तर ही नेमकी कशाची जमीन आहे?
चिंचोली माळी, तालुका बीड येथील आपल्या विमुक्त भटक्या जमातीसाठी, सर्व जमातीसाठी राहण्यासाठी जागा शासनाने दिलेली आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी.
बरं, आता ही किती किती एकर जमीन आहे?
15 एकर जमीन आहे.
आता याचा कसा आपल्याला ताबा कसा दिलेला आहे?
ताबा म्हणजे मुख्यमंत्री मी 2003 पासून प्रयत्न करू, 2003 पासून तर आत्तापर्यंत म्हणजे 2001 1 4 9 4 1 2024ला मुख्यमंत्री साहेबांनी मला ताबा दिला, कलेक्टरला जिल्हाधिकाऱ्याला सांगू आणि जिल्हाधिकाऱ्यांनी तहसीलदारला आदेश दिला की देण्यात यावा, ताबा देण्यात यावा. आणि तहसीलदार साहेबांनी यांनी मंडळ आपल्या भूमी अभिलेखाला मोजून देण्यात यावा म्हणून मी 96,000 रुपये भरले असताना 2012 आपल्या 12 तारखेला 4 चौथ्या महिन्यात त्यांनी पोलीस फोर्स न मिळाल्यामुळे माझे 96,000 रुपये बुडीत झाले. हे शासनाने परत मोजून देण्यात यावा माझे पैसे, त्या पैशातच मला.
आपण हे खूप संघर्ष करत होतात, वयाचं आपलं 91 वर्ष वय आहे आणि या परिस्थितीमध्ये तुम्हाला किमान सरकारने 15 एकर जमीन मंजूर केली, तर त्या तुम्हाला काय वाटतं या संदर्भात?
91 वर्ष. हो. हो. मला वाटतं म्हणजे सर्व लोकांचं चांगलं झालेलं आहे ते ते शासनाने मला 15 एकर जमीन गरीब गोरगरिबांसाठी दिलेली आहे, त्यांचा आभार मानतो मी.
आता या जमिनीचं काय करणार आहात आपण?
आता जमिनीचं म्हणजे सर्व 18 पकड जाती मी बसवणार आणि त्यांच्या घरकुलाचा सुद्धा मी प्रयत्न करणार, शेवटी दिल्लीला जाऊ. हां.
तर हे होते धोंडीरामजी उफळकर, तर हे सामाजिक कार्यकर्ते आणि भटके विमुक्ताचे नेते आहेत. तर यांनी गेली 25 वर्षापासून संघर्ष करत होते आणि त्यांचे वय किमान 91 वर्षे त्यांचे वय होते आणि या वयामध्ये त्यांनी केलेल्या संघर्षाला यश आले असून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी त्यांना 15 एकर जमीन मान्य केलेली आहे आणि सदरील जमीन ही सर्वसामान्य नागरिकांना कुणाला घरकुल असेल तर अशा त्यांचं वास्तव्य करून त्यांना स्थायी करण्यासाठी ही जमीन दिलेली आहे.
91. एकनाथ शिंदे.
तर असेच काही आपल्याकडे काही नागरिक आहेत, त्यांना विचारू आपण त्यांना ह्या जमीन आणि जागा मिळाल्याबद्दल काय वाटतं तुम्हाला? ही जमीन आता इथं काही नागरिकांना मिळणार आहे, तर काय वाटतं आपल्याला?
मी सर्वप्रथम शेख मॅडम बोलते. मी त्यांच्या ऑफिसला भेट दिल्यानंतर मला असं वाटलं की एवढे वयोवृद्ध काम करत आहेत समाजासाठी, तर का नाही मी त्याच्यावर पुढाकार घ्यावा, म्हणून मी त्यांच्यासमोर सतत कार्यरत आहे. आणि मी लोकांच्या, आम्ही दोघं मिळून लोकांच्या हक्कासाठी वाटेल ते करत आहोत. आणि आम्हाला शासनाने जे आम्हाला प्रस्ताव मंजूर केला त्याचा आम्हाला अभिमान आहे. आणि अभिमानाच्या नंतर आम्ही लोकांना जे दिलं होतं की आश्वासन दिलं होतं की आम्ही तुम्हाला न्याय मिळवून देऊ, त्यासाठी आम्ही ऊन नाही बघितलं, ताट नाही बघितलं, पण त्यांच्यासाठी आम्ही कार्यरत राहिलो. आणि त्यासाठी मी धोंडीबा शंकर उपाळकर यांचा आभार व्यक्त करते.